तर मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडा किंवा Cidco संदर्भात ज्या काही शासकीय गृहनिर्माण योजना राबवल्या जातात त्या गृहनिर्माण योजनांची माहिती आपण पाहत असतो आणि वेगवेगळ्या उत्पन्न गटातील, वेगवेगळ्या समाजातील वेगवेगळ्या घटकांसाठी ही घरे कुठेतरी उपलब्ध करून दिली जातात. आणि आपण मागील व्हिडिओत पाहिलेले आहे की येणाऱ्या काही काळात म्हणजे साधारणतः मे आणि जूनमध्ये म्हाडाची पुणे लॉटरी, म्हाडाची मुंबई लॉटरी, म्हाडाची कोकण लॉटरी ही जाहीर होणार आहे आणि त्याशिवाय अजून एक नवीन लॉटरीसुद्धा या ठिकाणी जाहीर केली जाणार आहे आणि ती म्हणजे सिडकोच्या घरांची लॉटरी. जवळजवळ बारा हजार घरांची लॉटरी कुठेतरी आता ला लवकरच जाहीर केली जाणार आहे. नेमका ही लॉटरी कधी जाहीर केली जाणार आहे, नेमका कुठे असणार आहेत आणि नेमकं त्याचं स्वरूप काय असणार आहे हे सर्व आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता जी काही म्हाडाची लॉटरी येते मित्रांनो, आपण त्यातलीच जे काही माहिती पुस्तिका असेल, जे काही सॅम्पल फ्लॅट असतील, जे काही साईट व्हिजिट असेल ते आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत असतो. आणि आपण पाहिले की, अ, ऑग-, ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये सिडकोच्या माध्यमातून सव्वीस हजार घरांची माझे पसंतीचे सिडकोचे घर ही योजना जाहीर झाली होती. त्या योजनेबद्दल अपडेट पाहत आहोत, परंतु जो काही वाद, अ, क-, कार्पेट एरिया म्हणा किंवा किमतीच्या बाबतीत म्हणा जो निर्माण झाला होता तोही आज सुरू आहे तसाच आहे. पण आता मात्र सिडकोने जे काही लॉटरीतील शिल्लक घरे आहेत, उदाहरणार्थ जी काही सव्वीस हजार घरांची लॉटरी काढली होती आणि त्याच्यापैकी जवळजवळ एकोणतीसशे जणांनीच म्हणजे कालपर्यंत कन्फर्मेशन दिलेलं आहे. आता कन्फर्मेशनसाठी अजून दहा ते बारा दिवस बाकी आहेत. कन्फर्मेशन किती येतील त्याच्यावरती पुढील लॉटरीचं जे काही आहे घरांची संख्या डिपेंड असणार आहे. पण सध्या तरी सांगितलं की बारा हजार घरांची लॉटरी कुठेतरी काढली जाणार आहे. म्हणजे जी काही, अ, सिडकोचे घर, त्याशिवाय महागृहनिर्माण योजना म्हणजे जे कळंबोली, खारघर, घनसोली, द्रोणागिरी, तळोजा या नोडमध्ये होती आणि नवीन योजना जी माझे पसंतीचे सिडकोचे घर म्हणजे, अ, वाश-, वाशी आहे, खारघर आहे, मानसरोवर, खांदेश्वर, तळोजा, बांडो बामणडोंगरी, उलवे, अ, खारकोपर या ठिकाणी जाहिरात आली होती. घरे या लॉटरीमध्ये जाहीर केली जाणार आहेत. आणि त्याशिवाय अजून एक वृत्त आम्हाला मिळालेलं आहे आणि ते म्हणजे जुईनगर येथील सिडकोची घरेसुद्धा अपकमिंग लॉटरीमध्ये समाविष्ट केली जाणार असल्याची खात्री आम्हाला मिळालेली आहे. आणि म्हणून कुठेतरी आता येणाऱ्या काही काळामध्ये, येणाऱ्या काही काळात अर्थात मित्रांनो ही लॉटरी बारा हजार घरांची लॉटरी नेमका कधी जाहीर होईल याचा मुहूर्त सुद्धा ठरल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आणि तो मुहूर्त आहे अक्षय मुहूर्त, अर्थातच तीस एप्रिल दोन हजार पंचवीस असा हा मुहूर्त या लॉटरीसाठी ठरवण्यात आल्याचं वृत्त आहे आजच्या लोकमत या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. आधी या वृत्तामध्ये काय सांगितलं तुम्ही पाहू शकता. अक्षय तृतीयेला Cidco घरे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर नवीन गृहनिर्माण योजना जाहीर करण्याच्या दृष्टीने सिडकोने चाचपणी सुरू केली आहे. यात विविध विभागातील शिल्लक बाराशे घरांचा समावेश असेल असा अंदाज संबंधित विभागातील सूत्रांनी व्यक्त केला. Cidcoने अलीकडे सव्वीस हजार घरांची योजना राबवली, मात्र या घरांना अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही. या घरांच्या किमती अधिक असल्याची ग्राहकांची ओरड आहे. त्यामुळे केवळ अठरा हजार ग्राहकांनी या योजनेला प्रतिसाद दिला. त्यामुळे या योजनेतील तब्बल सात हजार घरे शिल्लक आहेत. यातील सर्वाधिक घरे तळोजा नोडमधील आहेत. तसेच यापूर्वीच्या गृहयोजनेतील अनेक घरे विविध कारणाने पडून आहेत किंवा विक्रीविना पडून आहेत. या सर्व शिल्लक घरांचा समावेशासह नवीन बारा हजार घरांची योजना अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर जाहीर करण्याचा निर्णय Cidcoने घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली. ते अगोदर सांगितलं होतं की गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती काढली जाईल, परंतु आपण पाहिले की किमतीचा वाद चालू होता, कार्पेट एरियाचा वाद चालू होता, त्याच्या विरोधात निदर्शनं केली जात होती, मोर्चे काढले जात होते आणि त्याच्यामुळे कुठेतरी ही लॉटरी होल्डवर ठेवण्यात आलेली होती. पण आता मात्र कुठेतरी ही घरे विक्रीसाठी काढली जाणार आहेत. आता ही जी काही काही घरे विक्रीसाठी काढली जाणार आहेत, सगळ्यात महत्त्वाचं कारण मित्रांनो, जी काही शिल्लक घरे आहेत ती शिल्लक घरे पडून असल्यामुळं खूप मोठं नुकसान Cidcoचं होत आहे आणि त्याच्यामुळं हा नुकसान भरून काढण्यासाठी, हा तोटा भरून काढण्यासाठी आता ही शिल्लक घरे विक्रीसाठी उपलब्ध केली जाणार आहेत. यामध्ये मित्रांनो ई डब्ल्यू एस आणि एल I G दोनच उत्पन्न गटासाठी घरे असणार आहेत. ई डब्ल्यू एस अर्थात ज्यांचं उत्पन्न सहा लाखापेक्षा कमी आहे आणि एल I G ज्यांचं उत्पन्न सहा लाखापेक्षा जास्त आहे. मग तुमचं उत्पन्न किती असलं M I G H I G तरी तुम्ही यासाठी अर्ज करू शकता, जसं मागच्या लॉटरीमध्ये नियम ठेवण्यात आलेले होते. फक्त महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की या घराच्या किमती काय असतील, कारण आतापर्यंत किमतीवरून वाद निर्माण झालेला होता आणि म्हणून आता Cidcoला या किमती कमी करणं सुद्धा आवश्यक ठरणार आहे. जर किमतीच्या बाबतीत काही पावलं उचलली गेली तरच या योजनेला चांगला प्रतिसाद मिळू प्रतिसाद मिळू शकतो, अन्यथा या योजनेतील घरे ही कुठेतरी रिकामी राहू शकतात किंवा पडून राहू शकतात. आता हेच पाहणं महत्त्वाचं आहे की येणाऱ्या अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावरती Cidcoची लॉटरी जाहीर केली जाणार आहे. ती जे काही नोट सांगितले त्याशिवाय जुईनगरमध्ये सुद्धा जाहीर केली जाणार असल्यामुळं सगळ्यांचं लक्ष आता या प्रक या लॉटरीकडे लागलेलं आहे. मित्रांनो, आर के प्रॉपर्टी न्यूजच्या माध्यमातून आम्ही शासकीय योजनांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचत असतो. ती योजना पुढे जाऊन यशस्वी होते किंवा अयशस्वी होते याची आर के प्रॉपर्टी न्यूज कुठलीही जिम्मेदारी घेत नाही किंवा किमतीच्या बाबतीमध्ये आम्ही कुठलंही भाष्य करू शकत नाही. संदर्भात फक्त बातम्या देणं हे आमचं कर्तव्य आहे आणि आम्ही हे कर्तव्य पार पाडत राहू. त्याशिवाय जे कोणी विजेते असतील त्यांच्याही बाबतीत आम्ही त्यांच्या समस्या नक्कीच Cidco प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत राहू. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो या एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.